नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव पुन्हा एकदा वाढीकडे आलेला आहे. महाराष्ट्रात सध्या पनवेल या ठिकाणी तसेच पुणे या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेऊया. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनलच्या माध्यमातून आज आपण रोजच्या रोज टोमॅटो असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट रेट टाकत असतो. आपण जर चॅनल नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला बघूया महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे मुंबई, सतराशे बावन्न क्विंटल अवकाळी अठराशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला महाराष्ट्रामध्ये टोमॅटोला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील मुंबईमध्ये जर विचार केला तर आवक चांगली आहे. पुण्यामध्ये चोवीसशे ऐंशी क्विंटल अवकाळी एक हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये सरासरी दर दहा ते चाळीस रुपये आपल्याला पुणे या शहरामध्ये दिसत आहे. पनवेल सहाशे क्विंटल अवकाळी तीन हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील पनवेल या शहरामध्ये आपल्याला सरासरी दिसत आहे. त्यानंतर कोल्हापूर तीनशे क्विंटल अवकाळी एक हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर हजार ते अडीच हजार रुपये आपल्याला कोल्हापूर शहरामध्ये दिसत आहे. त्यानंतर नागपूर नऊशे क्विंटल अवकाळी दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सुद्धा टोमॅटो बाजारभाव अजून तेजीमध्ये येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव जाणून घेऊया. कोल्हापूर तीन हजार, छत्रपती संभाजीनगर दोन हजार, श्रीरामपूर नऊशे, घोटी अठराशे, राहता तीन हजार, कळमेश्वर बाराशे, रामटेक आठशे, अकलूज दोन हजार, पुणे चार हजार, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी तीन हजार, नागपूर सोळाशे, चांदवड पंधराशे रुपये प्रति क्विंटल, चांदवड पंधराशे, वाई तीन हजार, मंगळवेढा सव्वीसशे, कामठी चौदाशे, पनवेल चार हजार, मुंबई चोवीसशे, रत्नागिरी बावीसशे, इस्लामपूर बावीसशे पंधराशे, सोलापूर दोन हजार, जळगाव पंचवीसशे, नागपूर पंचवीसशे, तसेच भुसावळ बावीसशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.